तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मी स्वागत करतो आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून msf संदर्भात नवीन नवीन अपडेट व नवीन नवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर या ठिकाणी सहज मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी थंबनेल बघितलं असेल तर हो मित्रांनो, आपण असेच एक आज msf संदर्भात एक नवीन माहिती बघणार आहोत. तर माहिती कशा संदर्भात आहे मित्रांनो, तर आपल्या msf जवानांना असणारे विशेष अधिकार व महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची स्थापना याची आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तर माहिती घेण्याचं उद्दिष्ट हेच आहे मित्रांनो की बऱ्याचशा लोकांना msf संदर्भात काही गैरसमज आहे व त्यांना या msf संदर्भात पुरेपूर माहिती या ठिकाणी नाही, तर त्याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत मित्रांनो. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मित्रांनो, व्हिडिओ आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. तर चला बघूया. तर महाराष्ट्र सुरक्षा बलाचा या ठिकाणी विचार करायचं म्हटलं मित्रांनो, तर दिवसेंदिवस वाढत चाललेलं हे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ आहे. तर हे महाराष्ट्र पोलिसांनंतर जर विचार केला मित्रांनो, तर महाराष्ट्र सुरक्षा बलाचे सर्वाधिक जवान हे आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या कार्यरत आहेत. तर मित्रांनो, जसं की तुम्ही स्क्रीनवरसुद्धा या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ म्हणजे MSFची स्थापनेचा जर का या ठिकाणी आपण विचार केला मित्रांनो, तर 26/11चा जो हल्ला झाला होता त्यानंतर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची या ठिकाणी स्थापना झालेली आहे. तर तुम्ही इथे स्क्रीनवरसुद्धा बघू शकता की रामप्रसाद समितीने दिलेल्या अहवालानुसार त्या अनुषंगाने 19 एप्रिल 2010मध्ये महाराष्ट्र राज्य विधी मंडळात पारित करण्यात आलेल्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ अधिनियम 2010 अन्वये महाराष्ट्र सुरक्षा बलाची स्थापना या ठिकाणी करण्यात आली होती. तर जसं की मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे, समाजामध्ये कायदा व सुव्यवस्था राहणे यासाठी पोलीस बांधव प्रयत्न करत असतात. तसेच महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ या ठिकाणी का स्थापन केले होते, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता व त्यांचे कामे काय आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, केंद्र शासनाच्या तसेच महाराष्ट्र राज्य शासनाच्या विविध आस्थापनासह खाजगी क्षेत्रातील आस्थापनांना अधिक चांगली सुरक्षा प्रदान करणे आणि त्यांचे संरक्षण करणे या उद्देशाने सुरक्षा बल उभारणीकरिता महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ अधिनियम 2010 अन्वये महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची स्थापना करण्यात आली आहे. आणि सदर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ अधिनियम 2010 दिनांक 19 एप्रिल 2010 रोजीपासून कार्यान्वित करण्यात आलेला आहे. म्हणजे तुम्ही या ठिकाणी बघू शकता की दिनांक 19 एप्रिल 2010 रोजीपासून महाराष्ट्र सुरक्षा बल या ठिकाणी कार्यान्वित करण्यात आलेले आहे. म्हणजे महाराष्ट्र सुरक्षा बलाची स्थापना 19 एप्रिल 2010 रोजी या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
आणि इथे मित्रांनो, महाराष्ट्र सुरक्षा बलाच्या जवानांना असणारे विशेष अधिकाराबद्दल जाणून घ्यायचे असले तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की महाराष्ट्र सुरक्षा बलातील अधिकारी किंवा सुरक्षा जवान यांची विशेष पोलीस अधिकारी म्हणून नियुक्ती केली असून ते लोकसेवक आहेत. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ कलम 18नुसार व मुंबई पोलीस कलम 21 प्रमाणे महाराष्ट्र सुरक्षा बलाचे अधिकारी व जवान हे विशेष पोलीस अधिकारी आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ कलम 17नुसार महाराष्ट्र सुरक्षा बलाचे अधिकारी व सुरक्षा जवान हे लोकसेवक आहेत. इंडियन पिनल कोडच्या 353नुसार एखाद्या व्यक्तीने महाराष्ट्र सुरक्षा बलाचे सुरक्षा अधिकारी व जवानावर हल्ला करून किंवा इतर गुन्हेगारी कृत्यांचा वापर करून त्यांच्या कामात अडथळा केला तर त्या व्यक्तीवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या कलम 16नुसार व क्रिमिनल प्रोसिजर कोड कलम 5, 41, 42, 48 आणि 53नुसार महाराष्ट्र सुरक्षा बलाच्या सुरक्षा अधिकारी व जवानांना वॉरंट नसतानाही अटक करण्याचा अधिकार आहे व पुढील कायदेशीर कारवाईसाठी अटक केलेल्या व्यक्तीस स्थानिक पोलिसांच्या स्वाधीन करण्याचे अधिकारसुद्धा या ठिकाणी आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो की महाराष्ट्र सुरक्षा बलाचे सुरक्षा अधिकारी व जवान यांना खालील व्यक्तींना विना वॉरंट अटक करून स्थानिक पोलिसांच्या स्वाधीन करण्याचे अधिकार आहेत. तर कोणकोणत्या व्यक्तींना विना वॉरंट अटक करण्याचे अधिकार या ठिकाणी msf जवानांना आहे, तर ते आपण या ठिकाणी बघूया. तर तुम्ही इथे बघू शकता, महाराष्ट्र सुरक्षा बल सुरक्षा अधिकारी व सुरक्षा जवानांच्या कामात कोणत्याही प्रकारचा अडथळा आणणारी व्यक्ती व गुन्हा केलेला आहे अशी खात्री किंवा संशय असलेली व्यक्ती, चोरी व दरोड्याचे कोणतेही हत्यार जवळ असणारी व्यक्ती, अटकेतून पळून जाण्याचा प्रयत्न करणारी व्यक्ती, चोरीची वस्तू बाळगणारी व्यक्ती किंवा नुसता संशय असलेली व्यक्ती. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या कलम 18(2) नुसार कर्तव्यावरील msf सुरक्षा अधिकारी व जवान यांना आवश्यकता वाटल्यास अग्निशस्त्र वापरण्याचा सुद्धा या ठिकाणी अधिकार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता की msf जवानांना असणारे कोणकोणते विशेष अधिकार आहेत, तर त्याची आपण या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला नक्की सांगा व तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला या ठिकाणी कमेंटच्या माध्यमातून सुद्धा विचारू शकता. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा या ठिकाणी पुरेपूर प्रयत्न करेल.